डी न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा अवैधरित्या वास्तव करणाऱ्या चार बांगलादेशी महिला व त्यांना बनावट ओळखपत्रे तयार करून देणारा एजंटला गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने खैरेमाळा लक्ष्मीनगर अमृतधाम येथे ताब्यात घेतले आहे दिनांक वीस जुलै रोजी दुपारी चार वाजता उपयुक्त गुन्हे शाखा किरण कुमार चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट एक कडील अंबड पोलीस स्टेशन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप गिरी यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की खैरेमाळा लक्ष्मीनगर येथे काही बांगलादेशी महिला अवैधरित्या वास्तव्यास आहे सदरची माहिती गुन्हे शाखा युनिट एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देण्यात आली त्यानुसार सदर ठिकाणी सापळा रचून माहिषा हबीब शेख निशाल मिहीर शेख हुमूर हसन शेख व रहीना जलील गाझी तसेच बनावट कागदपत्रे तयार करून देणारा नवजित भवन दास याला ताब्यात घेतले आहे पुढील तपासासाठी त्यांना पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे क्रिम एक माहिती मिळाली चार महिला जो बांगलादेशचा आहे परंतु खोटा डॉक्युमेंटवर आशिक शरद वास्तव्यास आहे यारु शंगाने त्यांनी रेकॉर्ड करून विशेष पथक तयार करून त्या ठिकाणी छापा मारला तर त्या ठिकाणी असं आढळून आले अमृत भाव येथील एका पत्र्याच्या मुलामध्ये ह्या चार महिला राहत होत्या एका पुरुष व्यक्तीने त्यांना इथे भाड्याने आणलेलं होतं त्यांच्याकडे त्यांच्या डॉक्युमेंटची चौकशी केली असता त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट्स आहेत आधार कार्डसारखे हे फेक डॉक्युमेंट आणून आले परत त्यांच्याविषयी गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी आणि तपास केल्यावर त्यांची खात्री पटली की ह्या चारही महिला बांगलादेशी आहेत व आणखी एका व्यक्तीने जो दास नावाचा व्यक्ती आहे त्यांनी यांना मोठे डॉक्युमेंट बनवून दिले यावरून चार व्यक्तींना चार महिलांना तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध विविध कायद्यांवर तसेच पारपत्र अधिनियम याच्यान्वर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे महिला किती वर्षाच्या कुठल्या पद्धतीने त्या वास्तव्यात होत्या त्या सुरत इथून इथे आलेल्या अशी प्राथमिक माहिती आहे त्यातील दोन महिला एक वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि काही मृत्यू झाल्याचं सांगत आहेत परंतु नेमक्या त्या कधी आल्या कुठल्या मार्गाने आल्या त्यांच्याकडे आणखी इतर काही डॉक्युमेंट्स आहेत का किंवा त्यांचे आणखी इतर साथीदार आहेत का याच्या पुढील तपासामध्ये विस्फोट होईल ते नेमकं इथे शहरात राहत होते त्यांचा नेमकं पर्पज काय होतं ते फक्त वास्तव्यासाठी आणि ते काही गुन्हेगारी कार्यवाही त्यांच्या माध्यमातून होणार होते वगैरे हो अजून तरी असं काही स्पष्ट नाही आहे सध्या तरी परदेशी आहेत बांगलादेशी आहेत आणि इंडियन त्यांच्याकडे कुठले व्हॅलिड डॉक्युमेंट नाही एवढं क्लिअर आहे नेमकं त्यांचा याचा उद्देश काय होता पर्पज काय होता हे तपासामध्ये स्पष्ट होईल सर हे घ्या सगळे बांगलादेशी या आधी पकडलेल्या बांगलादेशींचा त्यांचा काही संपर्क आहे का यापूर्वी देखील अशा प्रकारचा एक गुन्हा दाखल झाला होता अजून तरी त्यांचा याच्याशी काही संबंध असल्याचं स्पष्ट होत नाही परंतु तपासामध्ये स्पष्ट होईल की त्यांचा याचा काही संबंध आहे का आपण काय कारवाई करणार त्यांना द्यायला पुढे केलं जाईल आणि पुढे डिपोटेशन वगैरे कारवाई आणि तेव्हा ह्या ज्या चार महिला आल्या आलेल्या आहेत यांच्या व्यतिरिक्त काही महिला अजून येण्याची शक्यता होती का किंवा याच्या अजून काही वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काहीच सध्या तरी ह्या चार महिला आपल्या अन्देशावर आलेल्या आहेत बांगलादेशींविषयी चौकशी आणि सर्च मोहीम सुरूच आहे कंटिन्युअसली इतर देखील ठिकाणी सर्च मोहीम अजूनही सुरू आहे आणि जर अशा प्रकारचं कुणीही विदा विट डॉक्युमेंट सापडलं तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल आपल्या तपासात प्राथमिक तपासात अशी काही माहिती देखील समोर आली काही रॅकेट वगैरे होतं तुम्ही सांगताय की पुरुष देखील जेणे खोटे कागदपत्र बनवून दिले होते काही रॅकेट वगैरे होतं सध्या तरी ह्या चार जणांना इथे इंडियामध्ये आणण्यासाठी काही लोकांनी मदत केलेली आहे त्यांची नावं देखील आहे आहेत त्यापैकी एक जर आपल्या ताब्यामध्ये आहे इतरही त्यांचे आणखी इंडिया मध्ये आणण्यासाठी ज्यांनी त्या महिलांना इथे राहण्यासाठी मदत केली किंवा वास्तव्यासाठी परमिशन दिली ज्या रूममध्ये त्यांच्यावर काही कारवाई होणार का ज्या व्यक्तीने त्यांना इथे आणलेलं आहे भाड्याने तर जो कोणी व्यक्ती आहे त्याची देखील चौकशी करून त्यांच्यावर देखील शक्य झालं कारवाई केली जाईल डीपीए न्यूज साठी प्रतिनिधी भूषण जे नाशिक ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आता डीपीए न्यूज चॅनलला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका